अकोट तालुक्यातील सावरा ते आसेगाव बाजार अशा 2 किलोमीटर रस्त्याचे काम सुरू आहे. सदर रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार आसेगाव बाजार येथील दिनेश धांडे तसेच गावकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग अकोट यांनी लेखी निवेदनातून दिली आहे. रस्त्याचे काम निकृष्ट व दर्जाहीन होत असल्याने सदर रस्त्याचे काम बंद पाडण्याच्या मार्गावर स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात उलाढाल करताना दिसून येत आहेत. कारण रस्त्यावर कुठल्याच प्रकारची जेसीबी मशीनद्वारे खुदाई केली नसून केवळ रोडवरच गिट्टी मुरुम टाकून रोडचे काम सदर कंत्राटदार करीत असल्याने रोडचे काम दर्जाहीन होत आहे. कंत्राटदार इस्टिमेटप्रमाणे काम करीत नसल्याने गावामधील नागरिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण होत आहे. सदर कंत्राटदाराला कुठल्याच प्रकारचे देयके देण्यात येऊ नये असे तक्रारीत गावकऱ्यांनी नमूद केले आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम उपविभाग अकोटचे उपविभागीय अधिकारी सुलताने नेमकी काय भूमिका घेतील याकडे स्थानिक नागरिकांचे लक्ष लागले आहे. निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी करून योग्य ती कारवाई करावी याकरिता जिल्हाधिकारी अकोला तसेच कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग अकोला यांना सुद्धा निवेदन दिले आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.
इकडे केलेली आहे, तरी याच्यावर कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन नाही, काही नाही, कामात कोणता अडथळा नाही, मनमाने काम चालू आहे. आजच्या तारखेला जे सावऱ्यापासून रोड आलेला आहे त्याच्यात कोणत्याही प्रकारचा डांबर टाकलेला नाही, निरा त्याच्यामध्ये ऑइल, काळा ऑइल टाकलेला आहे. हे दबायचं म्हटलं त्याच्यामध्ये आम्ही जे आमचं काम आहे आम्ही काही करीन, कसंही करीन, आमच्या पद्धतीनं काम होईल, तुमच्या पद्धतीनं कोणत्याही प्रकारचं काम होणार नाही, असे हे नेहमी वारंवार म्हणून मी यांची तक्रार दोन वेळा अकोट 82 मध्ये केलेली आहे, तरी कोणत्याही 82 मध्ये याची तक्रारची दखल घेतलेली नाही. तरी आजच्या तारखेला हे पूर्ण काम आसेगाव बाजार ते सावरा ते आसेगाव बाजार रोड त्यांच्या मनमाने चालू आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या कामाची दखल घेऊन पूर्णपणे चौकशी करावी अशी माझी विनंती आहे.